आजचे सायंटिस्ट सांगतायत, बिग बँग जेव्हा झाला तेव्हा एका फिनॉमिनामधनं मिलियन्स ऑफ थिंग्स मॅनिफेस्ट झालेत. त्यामुळे त्या मिलियन्स ऑफ गोष्टीमध्ये सगळीकडे एकच तत्व वास करत आहे, त्याला म्हणतात एको अहम बहुस्याम. हे ज्ञान ज्या सावित्रीला झालेलं होतं, हे सत्य तिने मिळवलं. पण ग्रॉस लेवलला there was a male and there was a female. Why the female could do it and why not the male? आपण बघतो, मोठं वादळ आलं तर कणखर दिसणारं लाकडाचं झाड काडकन मोडतं, पण वेली अशा लव्हाळे खाली वागतात, गेलं की पुन्हा सरळ. सो लवचिकता म्हणजे वेव, म्हणजे शक्ती, म्हणजे प्रत्यक्षात स्त्री आहे. प्रत्येक जेंडरने स्त्री असणारी स्त्री ही साक्षात प्रकृती आहे आणि तिच्यापाशी ही ताकद आहे. तिने ठरवलं तर या विश्वाचं पूर्णपणे संहार करू शकते, नंतर नवीन जन्माला घालू शकते. एवढी ताकद प्रत्येक स्त्रीकडे ॲट ग्रॉस लेवल आहे. त्याच्या पलीकडचा विचार म्हणजे पुरुष आणि स्त्रिया सगळ्या स्त्री आहेत, पण ग्रॉस लेवलला स्त्रीचं शरीर नाजूक आहे ना, पुरुषाचं मजबूत आहे ना. सो खरोखरी स्त्री म्हणजे शक्ती ही शिवाला धार्जिणी असते आणि शिवाचं पुनरुत्थान करू शकते. शिवशक्त्या युक्तो यदि भवति शक्तः प्रभवितुं न चेदेवं देवो न खलु कुशलस्पन्दितुमपि अतस्त्वामाराध्यान् हरिहर विरिञ्चादिभिरपि प्रणन्तुं स्तोतुं वा कथमकृतपुण्यः प्रभवति. शब्दशः साधा अर्थ म्हणजे शिव शक्तीशिवाय स्पंदन सुद्धा पाहू शकत नाही आणि त्या शक्तीचं मॅनिफेस्टेशन आपल्या आयुष्यातलं म्हणजे आपल्या आयुष्यातली प्रत्येक स्त्री आहे. एवढं पोटेन्शियल एक्स्ट्रा लेडीजकडे आहे आणि त्या स्वतःला कमजोर मानतायत. सावित्री मेली तर सत्यवान उठवू शकेल की नाही मला माहिती नाही, पण सत्यवान मेला तर सावित्री गॅरंटेड उठवू शकते. विवाहाच्या वेळेला दिलेल्या दिल्या घेतलेल्या शपथांची शपथ तुला आहे हे जर विसर पडला असेल तर दरवर्षी आठवण रिवाईज करण्यासाठी वटसावित्रीची पूजा आहे. आणि शक्तीच शिवाला बांधू शकते, शिव कोलमडतो. म्हणून शक्तिरूपी स्त्रीला हे बंधन नाही आहे दिलेलं, ही जबाबदारी दिली आहे खूप मोठी. कारण तुम्हाला दोघांना मिळून ह्या आध्यात्मिक सप्तपदीचा प्रवास करायचा आहे आणि दोघांनाही एक दिवस तू आणि मी एक आहोत आणि तो एक आणि तो एक, आपण एक आहोत, ज्याला झिरो फिनॉमिना म्हणतात. ह्याचा अनुभव घ्यायचा आहे. सो जाणीवरूपी ड्युॲलिटीमधनं, नरनारीमधनं एक होऊन शेवटी नेणीवेमधनं आपण एक आहोत आणि तेच परमेश्वरी तत्व आहे. तत्वमसी अनुभव घ्यायचा आहे. ह्या सगळ्याची योजना आमच्या संस्कृतीमध्ये मंत्रांच्या द्वारे केलेली आहे. त्याला म्हणतात वटसावित्रीची पूजा. सत्य, the ultimate truth, ज्याने जाणलं ना, त्या देहधारी जीवात्म्याने सत्यवान रूपी कृष्ण मिळवला. 33 कोटी देव तुमच्या 33 मणक्यांमध्ये राहतात. आहात कुठे? We are full, full throttle incarnation, manifestation of this quantum energy. Satyavan सावित्री खरी समजून घ्या यार. पण त्यासाठी आपण सगळेजण सावित्री व्हावं लागतं आणि सत्याचा शोधात जावं लागतं. सत्यवान बाहेर नसतो, आपल्या आतच असतो.